नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, आजचं हे आपलं दोनशेवावं सेशन, ज्यामध्ये आपण आतापर्यंत जेवढ्या काही घडामोडी घडत आहेत, म्हणजे राजकीय असू द्या, सामाजिक, सांस्कृतिक असू द्या, क्रीडा क्षेत्रातल्या राजकीय, त्यानंतर संशोधन, संरक्षण, राष्ट्रीय पातळीवरच्या, आंतरराष्ट्रीय पातळीच्या अगदी अपडेटेड अशा दोन चार दिवसापूर्वी घडणाऱ्या घटना, त्यावर आधारित करंट अफेअर्स, चालू घडामोडीचं संपूर्णतः सखोल आणि विस्तृत असं विश्लेषण प्रश्नांचं घेऊन आपण या चॅनल थ्रू, सेशन थ्रू विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करत आहोत, जेणेकरून विद्यार्थी मित्र ज्यावेळेस प्रत्यक्षात पोलीस भरती आणि इतर कोणत्याही सरळ सेवा असतील किंवा इतर कोणत्याही एक्झामला सामोरे जातील, या संपूर्ण विश्लेषणाचा फायदा त्यांना तिथे होईल आणि ज्याच्यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेतायत, कष्ट करतायत, एखादी शासकीय सेवेमध्ये जाणं किंवा खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न त्यांचं पूर्ण व्हावं, या एका शुद्ध हेतुपोटी आपण वारंवार या चॅनलवरती, वारंवार म्हणण्यापेक्षा रोज या चॅनलवरती या सेशनचं आयोजन करतोय. आव्हान करतोय अशा विद्यार्थी मित्रांना ते पहिल्यांदाच हा चॅनल पाहत आहेत, लाईव्ह हे सेशन अटेंड करत आहेत, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण विद्यार्थी मित्रांनो इथून पुढे पोलीस भरती प्रक्रियेसाठी हा चॅनल भविष्यात तुम्हाला खूप उपयुक्त असा ठरणार आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे, त्यामध्ये घेतलेले प्रश्न आणि त्यांचं सखोल विश्लेषण तुम्हाला खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरणार आहे. त्यामुळे तुमची साथ, तुमची सोबत आणि सहकार्य अपेक्षित आहे. जास्तीत जास्त चॅनल शेअर करणं अपेक्षित आहे. अनेक विद्यार्थी, गरजवंत विद्यार्थी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं अपेक्षित आहे. शेअर करायला विसरायचं नाही आणि आवडला असेल तर एक चांगल्या उपक्रमाला आपण दिलेलं योगदान म्हणून लाईकच्या स्वरूपात द्यायला विसरायचं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ध्येय वर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच. नुकत्याच पोलीस भरतीच्या मोठ्या मोठ्या जागा जाहीर केलेल्या आहेत आणि त्याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण ही बॅच आयोजित करत आहोत. त्यामध्ये जेवढे काही आवश्यक विषय आणि त्याला मार्गदर्शन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला उपलब्ध असेल, जी तुमची परिपूर्ण तयारी करून घेतली जाईल. इथून मागे जी पोलीस भरती प्रक्रिया झाली, अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयाप्रत पोहोचण्यास खूप या बॅचची उपयोग झालेली आहे. त्याचं थर्ड व्हर्जन आपण लॉन्च केलेलं आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये वरती आहेत. अकॅडमीचा पत्ता आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची आहे किंवा बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायचं आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीवरती भेट देऊन संपूर्ण माहितीची.
नक्कीच तुम्हाला ही बॅच तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न पूर्ण करण्यास खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल, यात शंका अजिबात नाही. चला प्रश्न सुरू करतोय. आवाज कमी येतोय का? आवाजाला काय अडचण आहे का? नमस्कार, शुभप्रभात, गुड आफ्टरनून. कुणाला अडचण असेल आवाजाबाबतीत सांगत चला, काय अडचण आलं तर बोला. प्रश्नांना सुरुवात करायची आहे. हा प्रश्न सुरू केलेला आहे, प्रश्न स्क्रीनवरती दिसतोय. चला उत्तर आपण ह्याच्या आधी पाहिलंय, आता आपलं जरा थोडंसं फास्टली घेऊयात, आपल्याकडे जेवढा अवधी मिळालेला आहे त्याच्यावरती, त्यामुळे आता जास्त चर्चेमध्ये सहभागी न होता लगेच सुरुवात करूयात. दोन हजार पंचवीसचा नोबेल वैद्यकीय क्षेत्रामधला पुरस्कार कोणाला प्राप्त मिळाला? लगेच उत्तर सांगायचंय. आपण काल चर्चा केली, परवाही केली होती, आता त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवण्यात अर्थ नाही. उत्तर आता तुम्ही सांगतो आणि मी पर्याय निवडतो. मेरी बुकले, ब्रेंट रेम्सले आणि Michio Sakaguchi, John Clarke, Mike David आणि जॉन मार्टिन. अहो तिघा जणांची नावं होती, आता दोन दोन तर नाहीये त्याच्यात. वैद्यकीय याच्यामधलं नीट प्रश्न समजून घ्या. पर्याय नंबर एक. तर परत परत घेतोय तरी चुकतात, म्हणजे याचा अर्थ तुम्ही नोट डाऊन करून घेत नाही, माहिती सेव्ह करून ठेवत नाही, तुम्हाला उपयुक्त अशी. नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस याचं आयोजन कोठे करण्यात आलं? शंभर टक्के पेपरला येणारे हा प्रश्न. याचं आयोजन कोठे करण्यात आलं, कुठल्या ठिकाणी करण्यात आलं, किती तारखेला करण्यात अ, आलेलं नाहीये, येणार आहे. आलेलं आहे का येणार आहे? हा येणार आहे, येणार आहे, राईट. कुठे? बालगंधर्व रंगमंदिर. आता एवढं दिलंय म्हणल्यानंतर उत्तर शंभर टक्के तुम्हाला येत देता येणार. कुठे? पुणे या ठिकाणी नुकतंच पार पडलेलं पहिलं आरोग्य साहित्य संमेलन, बरोबर, बालगंधर्व पुणे. चला पण कोण होतं? संजय ओक अध्यक्ष. Very good, very good, Sanjay Oak. मी पुढे घेतलाय तो प्रश्न, घेतलाय तो प्रश्न, त्यामुळं काय अडचण नाही, त्यामुळं आता डिटेल नाही गेलं. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं, मुख्यमंत्र्यां थ्रू हे पाहिलं होतं. हा पुढे मी घेतलाय तो प्रश्न बालगंधर्वला, तेच मी तारीख सांगणार होतो, तारीख राहिली सांगायची. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला संपन्न होणार आहे. आता अध्यक्ष निवडले गेलेले आहेत, तरी म्हटलं इथं शहरात झाले नाही, होणार आहे. ओके, हा पुढं पुढचा प्रश्न आला बघा, महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार त्यामध्ये प्रदान करायचा आहे. आरोग्य भूषण पुरस्कार जाहीर झालाय दोन हजार पंचवीस चा. जरा नीट प्रश्न समजून घ्या काय विचारलाय. संजय ओक आणि संजय अंजली जोशी, रॉजर भूषण आणि डॉक्टर स्मिता कोल्हे, रॉबर्ट जोशी आणि डॉक्टर सीमा पाटील, डॉक्टर सुरेश शिंदे आणि डॉक्टर अर्चना शिंदे. आता इथं पर्यायच थोडासा एक नाव राहिलेलं आहे, एकच नाव दिसतंय, दोन नाव आहेत अशी. कोण दाम्पत्य आहेत? एक डॉक्टर रवींद्र कोल्हे आणि दुसरे आहेत डॉक्टर स्मिता कोल्हे. त्यामुळे पर्यायामध्ये टाईप करताना मुळात यांचं रा-, नाव राहून गेलेलं आहे, पण तुम्ही नोट डाऊन करता त्यामुळे पर्याय हे नका बघू, उत्तर तुम्हाला हे दोन माहीत पाहिजेत, डॉक्टर रवींद्र कोल्हे आणि डॉक्टर स्मिता कोल्हे यांना यावर्षीचा, या दाम्पत्यांना यावर्षीचा आरोग्य भूषण पुरस्कार, महाराष्ट्र आरोग्य भूषण, हा ऑप्शन चुकले होते, लक्षात आलं, लगेच दुरुस्त केलं. ठीक आहे, आरोग्य भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. चला काय म्हणतात, मेळघाटमध्ये अगदी बरोबर, त्यांचं योगदान काय आहे तर मेळघाट, अमरावती जिल्ह्यामधील जे मेळघाट अभयारण्य आहे त्या ठिकाणी आरोग्य क्षेत्रात खूप मोठं असं काम केलेलं आहे. सांगितलंय तुम्ही अगदी बरोबर उत्तर दिलं Sheetal Kumar sir, very good. एक रुपयामध्ये आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचं या दाम्पत्याचं योगदान आणि त्यामुळं हा पुरस्कार भेटलाय. छान, लक्षात राहायला सोपं जाईल यामुळं. नोबेलचं भौतिक शास्त्र पुरस्कार, आता बोला, आपण वैद्यकीय पाहिलं, आता मला भौतिक शास्त्र नोबेल पुरस्कार कोणत्या शास्त्रज्ञांना प्राप्त झालाय? एक मेरी बुकले आणि Fred Ram, Ramsdell, John Clarke, Mike Davis आणि John Martin, Steve Hawking, Andrew James, Richard Thompson, Robert Green. अगदी बरोबर. आपण वैद्यकीय शा-, वैद्यकीय शास्त्रामधले नोबेल तिघा जणांची नावं पाहिली. आता आपल्याला तीन नावं भौतिक शास्त्र या विषयातलं Nobel, John Clarke, Mike Davis आणि जॉन मार्टिन. लगेच नोट डाऊन करा, शंभर टक्के पेपरला येणार प्रश्न. काय ट्रिक्स वापरा, काय करा, पण तुम्हाला ही नावं लक्षात ठेवावीच लागतील. ओके, चला पुढच्या प्रश्नावरती जाऊयात. हा, भौतिकशास्त्र, फिजिक्स. ओके, निवडणूक आयोगानुसार नुकतीच कोणत्या, आता इथं फक्त जागांची संख्या दिलेली आहे, कोणत्या राज्यात आहे ते पण सांगायचंय. निवडणूक आयोगानुसार दोन हजार पंचवीस मध्ये किती जागांसाठी मतदान होत आहे? आता प्रश्न असा नाही विचारणार कोणत्या राज्य दे राज्यामध्ये किती जागांसाठी. बोला. दोनशे एक्केचाळीस, दोनशे त्रेचाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास. आवाज उत्तर द्या अगोदर, आकडा सांगा. बिहार कळलं, बिहार कळलं, अगदी बरोबर. दोनशे त्रेचाळीस बिहार राज्यामध्ये नुकतीच निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर केली. दोनशे त्रेचाळीस जागांसाठी दोन टप्प्यामध्ये निवडणूक पार पार पडली जाईल बिहार राज्यात. ओके, सहा नोव्हेंबरला पहिला टप्पा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. ठीक आहे, म्हणजे बाय माहिती तुम्ही कलेक्ट केली आहे, उपयोगाला येईल. पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस बघा आला प्रश्न, मगाशी तुम्ही जो बोलत होता आला का नाही प्रश्न? हे पहिलं आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस यासाठी कोणाला अध्यक्ष म्हणून नेमणूक केलेली आहे? <coughs> हा बोला. Doctor Anjali Joshi, doctor row Roger Bhushan, Sanjay Oak आणि डॉक्टर स्मिता कोल्हे. कोण आहेत? हा, संजय ओके नका म्हणू, ते मराठीत न लिहा, संजय ओक लिहा. ठीक आहे, ओके दिसतंय. डॉक्टर संजय ओक यांना अध्यक्ष म्हणून नेमणूक केली गेलेली आहे. चला पुढं, भारताने दोन हजार पंचवीस साली सुरू केलेलं राष्ट्रीय सार्वजनिक आरोग्य अभियान, त्याचं उद्दिष्ट काय? I am P प्रश्न आहे. नुकतंच आपण भारत सरकारनं एक अभियान सुरू केलंय, राष्ट्रीय सार्वजनिक आरोग्य अभियान, याचं उद्दिष्ट काय? ग्रामीण भागात आरोग्य सेवा वाढवणे, आरोग्य सेवांमध्ये डिजिटल सुविधा वाढवणे, महिलांसाठी मोफत आरोग्य आणि आयुष मंत्रालयाचा विस्तार करणे. अगदी बरोबर. डिजिटल माध्यमांद्वारे आता खूप सगळ्या ठिकाणी ए आय असेल, डिजिटल माध्यम असेल, यांचा अंतर्भाव वाढत चाललाय आणि याचा समावेश आरोग्य सेक्टरमध्ये सुद्धा, म्हणजे आपलं जे हेल्थ डिपार्टमेंट आहे याच्यामध्ये करण्यासाठीच एक उद्दिष्ट हाती घेतलेलं आहे, जेणेकरून आणखीन चांगल्या प्रकारे, दर्जेदार प्रकारे ह्या सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवणं. दोन हजार पंचवीस साली जाहीर करण्यात आलेलं राष्ट्रीय आरोग्य नवन नवन नव नवोन्मेषण पुरस्कार, काय काय पुरस्कार आहेत बाबा? आरोग्याचा नवनवेशन पुरस्कार कोणाला मिळाला? राष्ट्रीय आरोग्य नवोन्मेषण पुरस्कार बोला. Doctor Anjali Joshi, doctor Roger Bhushan, Smita Kolhe आणि संजय ओक. आता नावं सारखी दिसतील, त्यामुळे कोणाला कोणता पुरस्कार मिळाला आहे यात कन्फ्यूज व्हायचं नाही. अगदी बरोबर आहे.
हा जो पुरस्कार आहे राष्ट्रीय आरोग्य नवोन्मेषण पुरस्कार डॉक्टर अंजली जोशी यांना मिळालाय. ठीक आहे. संजय ओकला मागे अध्यक्षस्थान निवडलंय. दाम्पत्य ते को, कोल्हे दाम्पत्य यांना कोणता पुरस्कार दिलाय तो पण बघितला आपण, बरोबर. कोणता पुरस्कार? आरोग्यभूषण पुरस्कार. त्यामुळं नीट नावं लक्षात ठेवा, तुम्हाला विसरलं तर तुमची अडचण होणार आहे. हा, आता पुढे दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक आरोग्य संघटनेच्या नव्या संचालक मंडळात भारताचं प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? हा, एक डॉक्टर रॉजर भूषण, संजय ओक. बघा परत तेच पर्याय येत आहेत, पर्याय महत्वाचे नाही आहेत, आपल्याला योग्य उत्तर पाहिजे की नुकतीच दोन हजार पंचवीसच्या जागतिक आरोग्य संघटनेत म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या आपल्या भारतीय कडून नवीन संचालक मंडळात एक प्रतिनिधी म्हणून निवडला गेलेले आहेत व्यक्ती. अगदी बरोबर Sheetal Kumar sir, doctor Roger Bhushan. बघा आपण सगळ्यांविषयी माहिती पाहिली. संजय ओक कुठे आहेत, अंजली जोशी कुठल्या ठिकाणी त्यांची त्यांना निवडणूक त्यांना सन्मानित केलेलं आहे आणि स्मिता कोल्हे, सगळ्यांचं बघितलं आहे. सगळ्यांविषयीची माहिती वेगवेगळी लिहून घ्या, नाही तर एकाच प्रश्न सगळ्यात आलेत म्हणून तुम्हाला कन्फ्युजन वाढेल. हा, नवीन द्यायचे आन्सर. बर, नवीन ट्रिक्स वापरली, कुणी वापरली? रुद्र. हा बर, नवीन ट्रिक वापरली की असं उत्तर द्यायचं की जे आता मागे त्यात झालं नाही ते उत्तर आहे. बर, दोन हजार पंचवीस मध्ये स्वास्थ्य संवाद हे वार्षिक आरोग्य मासिक कोणत्या शहरातून सुरू करण्यात आलं? बोला. स्वास्थ्य संवाद हे मासिक सुरू करण्यात आलं दोन हजार पंचवीस मध्ये. शंभर टक्के महत्वाचं आहे. आरोग्यावरती आज लय प्रश्न आले. मुंबई, नागपूर, नवी दिल्ली आणि पुणे. आता कन्फ्युजन दूर करतो, बऱ्याच जणांचं इथं कन्फ्युजन होणार आहे. स्वास्थ्य मासिक जे सुरू झालेलं आहे वार्षिक आरोग्याचं, ते नवी दिल्लीमध्ये सुरू झालेलं आहे. आणि तुम्ही जो पुणे उत्तर देत आहात, पुण्यामध्ये वेगळ्या प्रकारचं अभियान आहे, त्याला आपण स्वस्थ नारी, मध्यंतरी सुरू झालेलं स्वस्थ नारी सशक्त परिवार, नुकतंच मुख्यमंत्र्यांनी हा घोषित केला गेलेला. साधारणतः कधीपासून? सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान सुरू असणारे हे अभियान होतं. त्याचं नाव होतं स्वस्थ नारी, स्वस्थ नाही स्वस्थ नाही तर सशक्त परिवार. सतरा सप सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर, ते पुण्यामधलं, वेगवेगळं आहे, कन्फ्युजन होऊ नका. हा, नका शब्दाचा अर्थाचा अन्वयर्थ करू नका.
हा, आता मगाशी पाहिले त्यातलं उत्तर बघा काय. मेरी ई ब्रेकॉक, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना कोणत्या क्षेत्रातलं? चला उत्तर द्या फक्त, आता वेळ न वाया घालवता. साहित्य, शांतता, वैद्यकशास्त्र आणि शरीर. पाहिलंय ना पहिल्याच प्रश्नात, त्याच्यामुळे आता काय सांगायची गरज आहे का? आता चुकताय तरी सुद्धा प्रश्न वैद्यकीय, अहो पहिलाच प्रश्न यांच्यावरती घेतलाय, तरी तुम्हाला फिरून जरी प्रश्न विचारला तरी चुकायचं कसं? पुढं हा, युनायटेड किंगडम हा महत्वाचा आहे बघा. नुकताच एक बातमी आपल्यापर्यंत आली आहे. युनायटेड किंगडम आणि भारताने संयुक्तिकरित्या एक ऐतिहासिक कॅरियर स्ट्राईक ग्रुप तयार केलेला आहे आणि या सरावाला नाव काय देण्यात आलेलं आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे. कोणामध्ये? युनायटेड किंगडम आणि भारतामध्ये एक कॅरियर स्ट्राईक ग्रुप स्थापन केला आहे ऐतिहासिक असा, आणि या सरावाला नाव काय देण्यात आलेलं आहे? येत असतो शंभर टक्के हा पेपरला. कोकण, वरुण, इंद्रधनुष आणि डेंजर्ट नाईट. नाव त्याचं कोकण. काय नाव देण्यात आले सराव सरावाला नाव कोकण असं नाव देण्यात आलेलं आहे. Carrier strike group of Konkan असं म्हटलंय. यामध्ये युनायटेड किंगडम म्हणजे युके आणि भारत यांच्यामध्ये हा एक सराव शिबिर आयोजित केलेला आहे द्विपक्षीय. यामध्ये भारतीय युद्धनौका आणि युनायटेड किंगडमच्या युद्धनौका एकत्रित युद्ध सराव करणार आहेत. कोकण नावाचं लक्षात राहील, आपल्या कोकण किनारपट्टीच्या नावावरूनच दिलेलं. भारतीय तटरक्षक दलाचं नुकतंच परत एकदा दहावं नॅटप्लॉक्स रेक्स, बघा नाव काय आहे, नॅटप्लॉक रेक्स नावाचं सराव कोणत्या किनाऱ्यावरती आयोजित करण्यात आलेलं होतं? हे माझं मनचं काहीही सांगत नाही, जे नाव आहे ऍक्च्युअल तेच घेऊन आलेलं आहे. त्यामुळे म्हणताना सर असलं कसलं नाव आहे, जे आहे ते आहे. कोची, चेन्नई, मुंबई आणि विशाखापट्टणम. कोटे भारतीय तटरक्षक दल आहे ना, त्यांचं दहावं हे सराव शिबिर कोठे आयोजित करण्यात आलं होतं? तर ते आहे चेन्नईच्या किनारपट्टीवरती. चेन्नई आहे, मुंबई नाही. ज्या ठिकाणी आता हे कधी तारीख पण आहे बघा, पाच ते सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चेन्नईच्या किनारपट्टीच्या भागामध्ये हे भारतीय तटरक्षक दलाचं दहावं नॅटप्लॉरेक्स नावाचं सराव. ओके, नोट डाऊन करा आणि परत सेशन झाल्यानंतर टाईप करा असं आणि त्याच्याविषयी माहिती संकलित करा, उपयोगाला येईल. हा.
प्रादेशिक ग्रामीण बँक यातला दोन हजार पंचवीस मध्ये सुवर्ण महोत्सव साजरा केला. सुवर्ण महोत्सव कधी साजरा करतो आपण? नुकताच सुवर्ण महोत्सव म्हणजे स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्यावरती आपण सुवर्ण महोत्सव करतो आणि कधी स्थापना झाली ते पण सांगायचं. आता या शब्दावरून कळलं पाहिजे त्याची स्थापना कधी झाली. आपण का घेतला आहे त्याची स्थापना, आपण याच आठवड्याच्या एका दिव तारखेला त्याची स्थापना झाली होती. एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी. किती वर्ष अगोदर मला अगदी बरोबर पन्नास वर्ष पूर्ण झालं, त्याबद्दल आपण सुवर्ण महोत्सव साजरा केला. कोणती बँक? प्रादेशिक ग्रामीण बँक. त्याची स्थापना झाली होती दोन ऑक्टोबर दोन एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणि त्याला आता पन्नास वर्ष पूर्ण झाले. पेपरला येऊ शकतं हे सुद्धा, आणि म्हणूनच त्याचं सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. बँकेचं नाव लक्षात राहू द्या, प्रादेशिक ग्रामीण बँक, रुरल रिजन बँक. राजस्थानमधील पहिला, हा मी घेतलाय, हा मी प्रश्न घेतलाय आणि तोही पेपरला येणार. राजस्थानमधलं पहिलं नमो जैवविविधता उद्यान, नमो नावाचं जैवविविधतेवर आधारित असणारं उद्यान, पार्क म्हणूयात त्याला, नमो पार्क सुद्धा म्हटलं गेलंय त्याला, नमो पार्क, नमो बायोडायव्हर्सिटी पार्क. कोणत्या जिल्ह्यात त्याचं राजस्थानमध्ये उद्घाटन करण्यात आलं? हा घेतलाय प्रश्न, कोण विसरलं बघूयात, कळन लगेच मला. जोधपूर, जयपूर, उदयपूर, अलवर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. कुठे उद्घाटन करण्यात आलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अलवर राज अलवर या जिल्ह्यामध्ये, की जे नाव आहे नमो जैवविविधता उद्यान किंवा पार्क, जे वेगवेगळ्या वनस्पती, प्राणी यांच्या ज जैवसंवर्धनासाठी उभारण्यात आलेलं हे पार्क, पहिलं पार्क नमो नावाचं. पुढं, दरवर्षी जागतिक अवकाश सप्ताह साजरा केला जातो, वर्ल्ड स्पेस वीक ज्याला म्हटलंय. कोणत्या तारखेपासून त्याचं आयोजन केलं गेलं होतं? जागतिक अवकाश सप्ताह एक ते सात ऑक्टोबर याच महिन्यामधला आहे, दोन ते आठ ऑक्टोबर, चार ते दहा आणि पाच ते अकरा ऑक्टोबर. बोला, कधी साजरं करण्यात आलेलं होतं हा सप्ताह? अगदी बरोबर, मी लक्षात ठेवलं, शंभर टक्के तुम्हाला उपयोगाला येईल. चार ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर हा जागतिक अवकाश सप्ताह, ज्याला वर्ल्ड स्पेस वीक असं म्हटलं गेलेलं आहे, बरोबर, आयोजित केलं गेलं होतं. पुढं, भारतातलं पहिलं चित्ता सफारी, चीता मरा चित्ता बर का, चित्ता माहिती आहे तुम्हाला, चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात सुरू केली? चित्ता सफारी, चित्ता सफारी म्हणजे चित्त्यांना बघण्यासाठी पर्यटकांना केलेली सुविधा, त्याला चित्ता सफा सफारी म्हटलं गेलंय. कोणत्या उद्यानात? आता एक जिथं चित्ते असतील तिथंच हे अभियान म्हणजे ही सफारी चालू करणार ना. ज्या ठिकाणी चित्तेच नाही तिथं सफारी चालू करण्याचा अर्थ आहे का नाही? आपल्याला माहिती आहे आपल्या ते नामिबियावर मधून आणलेले चित्ते, पाच चित्ते, की नुकतंच त्याच्यावर आधारित दोन तीन मागे प्रश्न पण बघितलं. जो नुकताच प्रौढ चित्ता कोणाच्या पोटी ज्वाला चित्ता ह्याच्या पोटी जन्माला आलेला, त्याच्याविषयी सुद्धा आपण पाहिलं होतं. आणि कोठे आहे हे पण माहिती आहे, मध्य प्रदेशमधलं कुनो राष्ट्रीय उद्यान. आणि यांनी एक उपक्रम आयोजित केला आहे चित्ता सफारी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी. सोपं आहे का नाही? उपयोगाला येणार ही माहिती तुम्हाला पुढं. हा, आता महत्वाचं कधीपासून सुरुवात झालेली आहे, भेट द्या तुम्ही सुद्धा जावा एक दिवशी चित्ते बघायला. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हे पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे, म्हणजे कोणी नाही त्यासाठी अरेंजमेंट केलेलं आहे टीमकडून चित्ता सफारी. गोवा राज्यातील माझे घर योजना एक उपक्रम आहे, नुकतंच या चार ऑक्टोबरला त्याचं उद्घाटन करण्यात आलं. गोवा राज्यामध्ये माझे घर योजना चार ऑक्टोबरला या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. कोणाच्या हस्ते? प्रमोद सावंत, अमित शहा, नरेंद्र मोदी, द्रौपदी मुर्मू. हा, उद्घाटन केलं नाही. प्रमोद सावंत जरी तिथे सीएम असले तर उद्घाटनाला प्रमुख पाहुणे बोलवले होते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. अमित शहा उपस्थित होते. त्यांच्या हस्ते चार तारखेला एक योजना सुरू केली गोव्यामध्ये, नाव त्याचं माझे घर. तुम्ही म्हणता माझे घर योजना, महाराष्ट्राचे नाव तिथं कसं, गोव्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी मराठी मराठीच आहे, कोकणी मराठी भाषा बोलली जाते, त्यामुळं काही विषय नाही. भारतातील एकमेव मड वोल्कॅनो, मड म्हणजे चिखल, वोल्कॅनो म्हणजे ज्वालामुखी, हा आता लेटेस्ट तुम्ही पे न्यूज चॅनलला किंवा पेपरला वाचला असेल, वाचला असेल का नाही मला अपेक्षा आहे तुम्ही वाचला असेल, म्हणजे अपेक्षा आहे की तुम्ही वाचत असाल याची. मड वोल्कॅनो चिखल ज्वालामुखी फुटला, फुटला म्हणजे ज्वालामुखी उद्रेक झाला, चिखल बाहेर आला, तप्त असा लावारस, राख आणि ज्वाला एकत्रित येऊन तो चिखल तयार होतो आणि तो लावारस बाहेर पडला. कोणत्या ठिकाणी? एक अंदमान आणि निकोबार, लक्षद्वीप, आसाम, अरुणाचल प्रदेश.
काय नाव आहे तिथं? बेटॉंग बेट म्हटलंय त्याला, बेटॉंग, बेटॉंग बेट. या ठिकाणी नुकतंच तो मड वोल्कॅनो बाहेर पडला. आणि कोणत्या ठिकाणी? कोणत्या ठिकाणी? अंदमान आणि निकोबार. आपल्याला माहिती आहे हे आपल्या भारतातलं एकमेव जिवंत ज्वालामुखीचं केंद्र. आणखीन आहे ठिकाण, अगदी बरोबर, बॅरेन बेट एकमेव ज ठिकाण तिथं. आणि त्या भागामध्ये बे बेटॉंग बेट आहे, यावरती नुकतंच एक मड वोल्कॅनो नुकताच बाहेर पडला. आता लेटेस्ट घटना आहे बॅरेन बेट. हा, दरवर्षी जागतिक सेरेब्रल पाल्सी दिन, हा एक आजार आहे सेरेब्रल पाल्सी, तो मानसिक आजारापैकी एक असणारा. तर हा जागतिक सेरेब्रल पाल्सी दिन आता नुकताच साजरा झाला. साजरा झाला कोणत्या तारखेला? दोन ऑक्टोबर, चार ऑक्टोबर, सहा ऑक्टोबर आणि आठ ऑक्टोबर. कधी? जागतिक सेरेब्रल पाल्सी दिन सहा ऑक्टोबर. आता मी जास्त एक्सप्लेन करणार नाही, मी नोट डाऊन करणं तुमचं काम आहे, मला पुढे ते उपयोगाला येणार आहे. ठीक आहे. पुढं कोल इंडिया पहिल्या महिला सेंट्रल स्टोअर युनिटचं महिलांसाठी, मी तुम्हाला हा घेतलाय प्रश्न, महिलांसाठी एक सेंट्रल स्टोअर युनिट सुरू केलं कोणामार्फत? कोल इंडिया. याचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. सगळं युनिट हे महिलांचं असणार आहे. आणि कोणत्या ठिकाणी, कोणत्या राज्यात केलं गेलं? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड. हा मी घेतलेला प्रश्न आहे. येणार कोरबा, कोरबा हे तिथलं ठिकाण, कोरबा म्हणजे कुठलं? छत्तीसगड मधलं. या ठिकाणी स्पेशली महिलांसाठी एक सेंट्रल स्टोअर युनिट याचं उद्घाटन करण्यात आलं. ठीक आहे, चला पुढं. अडुसष्टवी राष्ट्रकुल संसदीय परिषद, बघा किती महत्वाचे प्रश्न आहेत आजचे सुद्धा. नुकतीच अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद कोठे आयोजित केली जाणार आहे, त्याची तारीख सुद्धा सांगणार आहे आणि आयोजन कोठे होणार आहे. अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद, बोला. एक भारत, ऑस्ट्रेलिया, बार्बाडोस, कॅनडा. येणार म्हणजे येणार प्रश्न. आयोजन सुरुवात आहे त्याचं पाच ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बार्बाडोस हे ठिकाण, बार्बाडोस मधील ब्रिज टाउन. बार्बाडोस हा देश आहे, तुम्ही म्हणता ना असला कसला देश, खूप सारे देश आहेत, त्यातला एक देश ब्रिज टाउन हे ठिकाण. या ठिकाणी नुकतंच त्याचं आयोजन केलं जाणार आहे. त्याला कॉमनवेल्थ पाल पार्लमेंटरी असोसिएशन C P A म्हटलं जातं, यांच्या मार्फत कॉमनवेल्थ पार्ल पार्लमेंटरी असोसिएशन मार्फत याचं आयोजन केलं जातं. चला, आज थोडं मी फास्ट घेतलं, याचं कारण असं आपल्याकडे थोडा अवधी कमी होता एक, त्याच्यामुळं मला आज कमी वेळेमध्येच हे कव्हर करावं लागलं. तरी जे काही राहिलेले प्रश्न असतील मी तुम्हाला परत त्याचं विश्लेषण वाटलंच तर डिटेलमध्ये करेन, परंतु सेशनचे प्रश्न तुम्हाला जेवढे काही आत्ता घेतले ते सगळेच इम्पॉर्टंट आहेत. जाता जाता परत एक आव्हान करतोय, चॅनलला कोणी नवीन असेल तर शंभर टक्के विश्वास ठेवा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल पुढे भविष्यात तो तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. आणि आवडला असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या सेशनला. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.